आपण पाहताय IB7 news, आवाज नव्या युगाची.
बुलढाणा जिल्ह्यातील विधानसभा निवडणुकीत सातपैकी महायुतीचे सहा जागांवर वर्चस्व. बुलढाणा जिल्ह्यातील विधानसभा निवडणुकीच्या निकालाची मतमोजणी आज सकाळपासून चालू झाली असता जिल्ह्यातील विधानसभा निवडणुकीत महायुतीच्या उमेदवारांनी बाजी मारत जिल्ह्यात महायुतीचे वर्चस्व प्रस्थापित केले आहे. बुलढाणा जिल्ह्यातील विविध विधानसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार निवडून आले आहेत. मलकापूर 21 विधानसभा मतदारसंघात महायुती भाजपा चे उमेदवार श्री चैनसुख संजय, काँग्रेसचे विद्यमान आमदार श्री राजेश शेकडे यांना पराभव पत्करावा लागला. वंचित हा तिसऱ्या क्रमांकावर राहिला. बुलढाणा 22 विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार श्री संजय गायकवाड 91,660 मतांनी विजयी झाले, तर शिवसेना उबाठा गटाचे सौ जयश्री शेळके यांना सुद्धा पराभव पत्करावा लागला आणि याही ठिकाणी वंचितचे प्रशांत वाघोदे तिसऱ्या क्रमांकावर राहिले. चिखली 23 मतदारसंघामध्ये महायुती भाजपाचे विजयी उमेदवार सौ श्वेता महाले 1,09,212 मतांनी विजयी झाले, तर मविआ काँग्रेसचे श्री राहुल बोंद्रे यांना पराभव स्वीकारावा लागला. तरी या ठिकाणी मनसेचे उमेदवार तिसऱ्या क्रमांकावर राहिले, तर वंचित चौथ्या क्रमांकावर राहिला. सिंदखेडराजा 24 विधानसभा मतदारसंघात 73,413 मतांनी मनोज कायंदे निवडून आले. रा. कॉ. शरद पवार गटाचे डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांचा पराभव झाला, तर शिवसेना शिंदे गटाचे शशिकांत खेडेकर हे तिसऱ्या क्रमांकाला राहून चौथ्या क्रमांकावर वंचित बहुजन आघाडी राहिली. मेहकर विधानसभा मतदारसंघात श्री सिद्धार्थ खरात शिवसेना उबाठा गटाचे हे 1,04,242 मतांनी विजयी झाले, तर शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान आमदार श्री संजय रायमुलकर यांचा पराभव झाला. डॉक्टर ऋतुजा चव्हाण वंचितचे यांचा तिसरा क्रमांक राहिला. खामगाव 26 विधानसभा मतदारसंघातील महायुती भाजपाचे उमेदवार आकाश फुंडकर यांनी दुसऱ्यांदा हॅट्रिक मारली. त्यांना 1,10,599 मते मिळाली, तर दिलीपकुमार सानंदा मविआ काँग्रेसचे उमेदवार यांचा पराभव झाला. या ठिकाणी पण देवराव हिवराळे वंचितचे तिसऱ्या क्रमांकावर राहिले. जळगाव जामोद मतदारसंघामध्ये महायुती भाजपाचे अधिकृत उमेदवार डॉक्टर संजय कुटे यांचा पाचव्यांदा विक्रमी विजय झाला, तर माविया काँग्रेसचे डॉक्टर स्वाती वाकेकर यांना पराभव स्वीकारावा लागला. या ठिकाणी पण वंचितचे डॉक्टर प्रवीण पाटील तिसऱ्या क्रमांकावर राहिले. सुमेध दामधर, विशेष प्रतिनिधी, IB7 news.
आवाज नव्या युगाची.